नमस्कार, मी सुवर्णा, सुवर्णाच्या जगमध्ये आपले स्वागत करीत आहे. आज मी बनवते मिक्स भाजी आणि पुरी. तर त्यासाठी मी कढईमध्ये तेल तापायला ठेवले, त्यामध्ये मी जिरा घातला आहे आणि थोडी राई घातले. त्यानंतर मी यामध्ये घातला आहे कांदा. कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. कांदा परतला की यामध्ये आपण घालू आलं लसूणची पेस्ट आणि हे सर्व मिक्स करून घेऊयात. त्यानंतर यामध्ये मी घालणार आहे थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि हिरवी मिरची. हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. त्यानंतर मी यामध्ये घालते किचन किंग मसाला, थोडीशी धने पावडर, हळद, त्यानंतर थोडासा गरम मसाला आणि जिरा मसाला. हे सर्व आता मिक्स करून घेऊयात. मिक्स करून झाल्याच्या नंतर आपण यामध्ये घालणार आहोत लाल तिखट. तर लाल तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्ती करू शकता. लाल तिखट घालून सुद्धा आपण हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. ही भाजी करायला अगदी सोपी आहे आणि चवीला पण एकदम अतिउत्तम होते. झटपट आणि चवदार रेसिपी आहे, नक्की ट्राय करून बघा. हे बघा, लाल तिखट मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर यामध्ये आता मी घालणार आहे भाज्या ज्या मी कापून ठेवलेल्या आहेत. तर मी वाटाणे, फ्लावर, बटाटा, शिमला मिरची या भाज्या घेतल्या. तुम्ही या व्यतिरिक्त आणि कोणत्याही भाज्या घेऊ शकता. तर या सर्व भाज्या आपण यामध्ये टाकून घेऊयात आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला अशाच नवनवीन आणि सोप्या रेसिपी बघण्यासाठी. तर आता भाजी व्यवस्थित मी मिक्स करत आहे आणि ही भाजी आपण पाणी न टाकता शिजवायची आहे. यामध्ये पाण्याचा बिलकुल वापर करायचा नाही आहे. पाणी जर वापरलं तर भाजीची चव कमी होते, त्यामुळे पाणी न वापरता शक्यतो ही भाजी शिजवायची आहे. आता यामध्ये मी घालते टोमॅटो. टोमॅटोसुद्धा आपण यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. टोमॅटो व्यवस्थित मिक्स झालेला आहे. तर आता यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत चवीनुसार मीठ. मीठ घालून आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि झाकण ठेवून एक दहा मिनटं आपण याला शिजून घेऊया. हे बघा, दहा मिनिटाच्या नंतर भाजी आपली शिजलेली आहे. तर मिक्स भाजी आपली तयार आहे. आता आपण बनवूयात पुरीसाठी पीठ. तर सर्वात आधी मी पीठ चाळून घेते. पीठ चाळून घेतलं तर पीठ एकदम नरम होतं, मौसूद होतं आणि पुरी एकदम लुसलुशीत होते. त्यामुळे पीठ चाळणं खूप गरजेचं आहे. पीठ चाळल्यानंतर यामध्ये मी घालते मीठ आणि एक चमचा तेल.
आता आपण हे सर्व असंच पहिला सुकं मिक्स करून घेऊ आणि मग थोडं थोडं पाणी टाकून आपण याचा गोळा मळून घेऊयात. हे बघा, थोडं आता मी गोळा मळून घेतलेला आहे. तर मी अशा लहान लहान पुऱ्या लाटून घेते. हे बघा, अशा प्रकारे लहान लहान पुऱ्या लाटून घ्यायच्यात. जास्ती पातळही लाटायची नाही आणि जास्ती जाडही लाटायची नाही. पातळ लाटली तर पुरी फाटली जाते आणि फुगत नाही, आणि जर जास्ती जाड लाटली तर खूप खाताना एकदम पीठ-पीठ लागतं. त्यामुळे मीडियममध्येच लाटायची आहे. आणि तेल आपल्याला हाय फ्लेमवरती गरम करायचं आहे आणि त्यामध्ये आपण याला फ्राय करून घेऊयात. हाय फ्लेमवरती पुरी फ्राय केल्याने पुरी एकदम मस्त फुगते. हे बघा, दोन्ही बाजूने किती मस्त फुगलेली आहे. थोडीशी लाल होईपर्यंत आपण याला एक दोन मिनटं असेच तेलामध्ये फ्राय करून घेऊयात. मी कोणत्याही प्रकारचा सोडा वगैरे काही वापरलेला नाही आहे. बिना सोड्याची बघा किती मस्त फुगलेली आहे आणि सगळ्या पुऱ्या अशाच फुगलेल्या आहेत माझ्या. चला आपण याला काढून घेऊयात. हे बघा, सगळ्या पुऱ्या बनवून झालेल्या आहेत. आता पुरी भाजी आणि श्रीखंड घेतलेला आहे मी. आपली रेसिपी तयार आहे. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.